Jait Re Jait हा डॉक्टर जब्बार पटेलांचा एक सिनेमा आला होता. खूप फेमस सिनेमा, यातली गाणी खूप फेमस होती. ही LP record आता मिळत नाही, मिळाली तर त्याची किंमत खूप आहे. साधारणतः पंडित hridhaynath Mangeshkar आंचं संगीत होतं आणि सिनेमामध्ये पहिल्यांदा नादू महानोरांनी गाणी लिहिलेली या सिनेमाची. सर्व गाणी नादू महानोर यांनी लिहिलेली गाणी. सिनेमात पहिल्यांदा महानोरांनी गाणी लिहिली. आणि चिंदी म्हणजे Smita Patil आणि नाग्या म्हणजे डॉक्टर Mohan Aagase अशा दोघांची जोडगोळी या सिनेमात होती. खूप गाजलेला सिनेमा. यातली गाणी म्हणजे Jambhul Piklya Zadakhali, आम्ही ठाकर ठाकर, डोंगर काठे ठाकरवाडी अशी अनेक गाणी यातली फेमस आहे. त्यानंतर Mi Raat Takali मी कात टाकली असे सुंदर एकाहून एक अगदी फेमस गाणी आहेत. हा त्यांचा जो लिंगोबाचा डोंगर आभाळी गेला त्यातला हा सीन आहे, त्या गाण्यातला हा सीन आहे. हा नाग्या म्हणजे डॉक्टर Mohan Aagase ढोल घेऊन उभे आहेत. असा सुंदर सिनेमा, खूप फेमस असा सिनेमा Jait re Jait. याची रेकॉर्ड माझ्या कलेक्शनला आहे. त्यामुळे मला ही रेकॉर्ड माझ्या कलेक्शन मला खूप आनंद होतो आणि जेव्हाही मिळाली तेव्हा मी खूप आनंदित झालो. असं हे दुर्मिळ एक असं कलेक्शन आहे मराठी म्युझिकचं आणि ही HMV म्हणजे his master व्हॉइसचीच प्रेसिंग आहे. धन्यवाद.